Welcome to everyone on Olympus Combine YouTube channel. तर आज आपण चालू घडामोडी दोन हजार चोवीस हे संपूर्ण वर्षाचे पाहणार आहोत. तर यामध्ये जानेवारी ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे करंट अफेअर्स असतील, ते पण टॉपिक वाईज असतील. आता म्हणजे साहित्य क्षेत्र झालं, त्याच्यानंतर संरक्षण क्षेत्र, संरक्षण क्षेत्रानंतर कला क्षेत्र, खेळ घडामोडी, क्रीडा घडामोडी, महत्त्वाचे दिवस वगैरे या टॉपिकमध्ये. त्यानंतर डिसेंबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस ते एप्रिल दोन हजार पंचवीसचा एक व्हिडिओ येईल आणि नंतर एक असेल तो मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंतचा, सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा एक व्हिडिओ येईल. तर असे आपण तीन चार मेन व्हिडिओमध्ये संपूर्ण करंट अफेअर्स कव्हर करणार आहोत. तर आपण चालू करतोय जानेवारी दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस पर्यंतचे, म्हणजे जवळपास संपूर्ण वर्षाचे आपण करंट अफेअर्स पाहतोय. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पहिला टॉपिक आहे साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस. आता पेन पेंटर पुरस्कार हा पहिला पुरस्कार आहे. पेन पेंटर पुरस्काराची सुरुवात झालेली आहे दोन हजार नऊ ला. इंग्लिश पेन या संस्थेद्वारे दिला जातो. आता कोणत्या कारणासाठी हा पुरस्कार दिला जातो तर धाडसी लेखन, निर्भीड विचार मांडण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर हा पुरस्कार दिला जातो. महत्वाचं काय आहे तर हे महत्वाचं आहे, दोन हजार चोवीसचा पेन पेंटर पुरस्कार हा अरुंधती रॉय यांना देण्यात आला. तर अरुंधती रॉय यांच्याविषयी आपल्याला माहिती असलं पाहिजे. अरुंधती रॉय या मार्क्सिस्ट लेखिका आहेत. तर अरुंधती रॉय यांनी कोणकोणती पुस्तके लिहिली? The God of Small Things, The Ministry of Utmost Happiness, Cost of Living and Power Politics. तर कमीत कमी ही चार पुस्तके तरी अरुंधती रॉय यांची लक्षात ठेवा. The God of Small Things, The Mystery of Utmost Happiness, Cost of Living and Power Politics. दोन हजार तेवीस साली हा पेन पेंटर पुरस्कार मायकल रोजेन यांना मिळाला होता. Then आता पेन पेंटर पुरस्कार कोणाला भेटला दोन हजार चोवीसचा तर अरुंधती रॉय. नेक्स्ट आहे सिंगापूर साहित्य पुरस्कार. सिंगापूर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस. आता दोन हजार चोवीसच्या विजेता कोण ठरलेले आहेत तर प्रशांती राम या विजेता ठरलेले आहेत.
त्यांनी कोणतं पुस्तक लिहिलं, कोणता लेख लिहिला तर nine yard series, nine yard sarees ही लघुकथा लिहिलेली आहे. नाईन यार्ड सारीज ही लघुकथा लिहिली. नानयांग टेक्नॉलॉजी युनिव्हर्सिटीमध्ये ते सध्या काय आहेत तर लेक्चरर आहेत. फक्त इम्पॉर्टंट एवढंच आहे की सिंगापूर साहित्य पुरस्कार दोन हजार चोवीस कोणत्या लेखिकेला भेटला तर प्रशांती राम यांना. नेक्स्ट आहे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, अठ्ठ्याण्णव्या क्रमांकाचे संमेलन आहे. ठीक आहे, दे कुठे पार पडणार तर दिल्ली या ठिकाणी. कितव्यांदा पार पडले तर दुसऱ्यांदा पार पडले. अध्यक्ष कोण आहेत तर तारा भावळकर या अध्यक्ष आहेत. या सहाव्या महिला अध्यक्ष आहेत. आता परीक्षेमध्ये स्टेटमेंट दिलं जाईल की पहिल्या महिला अध्यक्ष आहेत, तर हे चुकीचं असून या कितव्या आहेत? सहाव्या. हे माफ करा, दोन हजार पंचवीस ठेवा. डॉक्टर तारा भावळकर यांचे कार्यक्षेत्र कोणते आहे तर लोकसाहित्य आणि लोकसंस्कृती. डॉक्टर तारा भावळकर यांची कोणकोणती पुस्तके आहेत प्रसिद्ध तर सीतायन, लोकसंगीतांचे देणे, मातीची रूपे, संस्कृतीची शोधयात्रा आणि स्नेह रंग. सत्त्याण्णव्या क्रमांकाचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर तालुका जळगाव येथे पार पडले. सत्त्याण्णव्या संमेलनाचे अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर रवींद्र शोभने हे काय होते त्याचे अध्यक्ष. या वर्षीचे अठ्ठ्याण्णव्या क्रमांकाचे आहे त्याचे अध्यक्ष कोण आहेत तर डॉक्टर तारा भावळकर. नेक्स्ट नेक्स्ट आहे ज्ञानपीठ पुरस्कार. ज्ञानपीठ पुरस्काराची स्थापना झालेली आहे एकोणीसशे एकसष्टला, सुरुवात झालेली आहे एकोणीसशे पासष्टला. कोणत्या संस्थेद्वारे दिला जातो तर Times Group and Jain Trust या संस्थेद्वारे दिला जातो. अकरा लाख रुपये मानपत्र व सरस्वतीची मूर्ती यामध्ये दिली जाते. एकूण तेवीस भाषांसाठी दरवर्षी ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात येतो. तेवीस पैकी ह्या बावीस राज्यभाषा आहेत. बावीस राज्यभाषा कोणत्या तर घटनेच्या आठव्या अनुसूचीमध्ये ज्या भाषांचा उल्लेख आहे त्याला राज्यभाषा असे म्हटले जाते. आता या बावीस राज्यभाषा तर आहेत, पण एक शेड्यूल लँग्वेज जी अनुसूचीमध्ये नाही ती लँग्वेज कोणती आहे तर इंग्रजी. ज्ञानपीठ पुरस्कार प्रथम पुरस्कार विजेते होते जी शंकर कुरूप. कोणाला भेटला होता तर मल्याळम भाषेसाठी. वैशिष्ट्य काय आहे त्या पुरस्काराचे तर लक्षात ठेवा, हा पुरस्कार मरणोत्तर दिला जात नाही, दरवर्षी एकाच व्यक्तीला दिला जातो. सर्वाधिक वेळा आतापर्यंत ज्ञानपीठ पुरस्कार हा हिंदी भाषेला प्राप्त झालेला आहे. तेवीस राज्यभाषापैकी एकाच भाषेला देण्यात येतो. मराठी भाषेला हा किती वेळा प्राप्त झालेला आहे तर चार वेळा प्राप्त झालेला आहे.
नेक्स्ट, दोन हजार तेवीस चे विजेते कोण आहेत तर गुलजार आणि जगद्गुरु रामभद्राचार्य. जन्म अठरा ऑगस्ट एकोणीसशे चौतीस साली गुलजार यांचा जन्म दीना पाकिस्तान येथे झाला. संपूर्ण नाव आता पहा, मूळ नाव काय आहे तर संपूर्ण सिंह कालरा. वैशिष्ट्य काय आहे तर पहा, गुलजार हे उर्दू कवी व गीतकार आहेत. कोणते कवी आहेत तर उर्दू कवी. त्रिवेणी हा काव्य प्रकार उर्दूमध्ये त्यांनी आणला. आता ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे की त्रिवेणी काव्य प्रकार एक कवितांची स्टाईल ती उर्दूमध्ये कोणी आणली तर गुलजार यांनी आणली. बंदनी या चित्रपटातून बॉलिवूडमध्ये गीतकार म्हणून त्यांनी सुरुवात केली. तर कोणत्या चित्रपटामध्ये त्यांनी सर्वात प्रथम आपले गाणे दिले तर लिहून बंदनी या चित्रपटामध्ये. त्रिवेणी हा काव्य प्रकार. या दोन तीन गोष्टी तुम्हाला गुलजार विषयी लक्षात ठेवायचे. नेक्स्ट आहेत रामगुरु जगद्गुरु रामभद्राचार्य. हे आध्यात्मिक गुरु आहेत. यांचं मूळ नाव काय आहे तर गिरधर मिश्रा. रामायण विषयी आणि धार्मिक ग्रंथांविषयी यांचं महत्वाचं कार्य आहे. नेक्स्ट आहे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराची स्थापना झालेली आहे दोन हजार चार साली, पण ॲक्च्युली मध्ये सुरुवात द्यायला म्हणजे ॲक्च्युली मध्ये द्यायला सुरुवात केली त्यांनी दोन हजार पाच मध्ये. स्वरूप काय आहे तर पन्नास हजार पाऊंड स्वरूप आहे. कोणत्या संस्थेद्वारे दिला जातो तर कॅंगस्टार्ट या संस्थेद्वारे दिला जातो. दोन हजार चोवीसच्या आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराचे विजेते होते जेनी एरपेन बेक. कोण आहेत तर जेनी एरपेन बेक. दोन हजार चोवीसच्या विजेत्याचे पुस्तकाचे नाव काय आहे? आता हे जेनी एरपेन बेकचं पुस्तकाचं नाव काय आहे तर कैरोस हे पुस्तकाचं नाव आहे. याचा अनुवाद कोण केला आहे इंग्लिशमध्ये तर मायकल हॉफमॅन यांनी काय केलेलं आहे, अनुवाद केलेला आहे. कोण अनुवाद केलेला आहे? मायकल हॉफमॅन. दे दोन हजार तेवीस चे विजेते कोण होते बुकर पुरस्काराचे तर जॉर्जी गॉस्पोडिनो. जॉर्जी गॉस्पोडिनोचा टाइम शेल्टर या कादंबरीसाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार तेवीस देण्यात आला होता. तर दोन हजार चोवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कैरोस या कादंबरीसाठी जेनी एरपेनबेग यांना देण्यात आला. नेक्स्ट आहे सरस्वती सन्मान. सरस्वती सन्मानाची सुरुवात झालेली आहे एकोणीसशे एक्क्याण्णव ला. के के बिर्ला फाउंडेशन या संस्थेद्वारे दिला जातो. स्वरूप काय आहे तर पंधरा लाख रुपये व मान्यचिन्ह. बावीस राज्यभाषापैकी एका भाषेला दरवर्षी हा काय देण्यात येतो तर पुरस्कार देण्यात येतो. आता लक्षात ठेवा की ज्ञानपीठ जो पुरस्कार होता त्या ज्ञानपीठ पुरस्कारामध्ये एकूण तेवीस भाषा होत्या, त्यापैकी बावीस काय होत्या तर राज्यभाषा होत्या.
प्लस एक भाषा होती, त्या भाषेचं नाव काय होतं तर इंग्रजी. यावर्षी कोणाला भेटलेला आहे तर गुलजार आणि जगद्गुरु रामभद्राचार्य. आता दोन हजार तेवीसचा सरस्वती सन्मान हा प्रभा वर्मा यांना रौद्र सात्विकम या मल्याळम कादंबरीसाठी देण्यात आलेला आहे. तर दोन हजार बावीस साली सरस्वती सन्मान शिवशंकरी यांना सूर्यवंशम या पुस्तकासाठी देण्यात आला. दे विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार आता दोन हजार पंचवीसच्या फेब्रुवारीमध्ये सुद्धा हे रिपीटली देण्यात आले आहे. तर तिथं आपण नवीन जे जे आहेत ते नावं लक्षात ठेवणार आहोत. इथं फोकस केलं तरी चालते आणि फोकस केलं नाही तरी चालते, पण फक्त पाहून घ्या की कोण दिला जातो, कोणाद्वारे दिला जातो, काय स्वरूप वगैरे आहे. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार बारा तेरा पासून याची काय झालेली आहे तर सुरुवात झालेली आहे. कोणत्या संस्थेद्वारे दिला जातो तर महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक महामंडळ. स्वरूप काय आहे तर पाच लाख रुपये, मानचिन्ह व मानपत्र. दोन हजार तेवीसच्या विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्काराचे विजेते कोण कोण आहेत तर पहा. विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार हा डॉक्टर रवींद्र शोभणे, जे की अमळनेर येथील अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. डॉक्टर अशोक केळकर यांचा मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार. आता मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार कोणाच्या नावावर दिला जातो तर डॉक्टर अशोक केळकर. कोणाला भेटलेला आहे तर डॉक्टर प्रकाश परब. तर डॉक्टरला डॉक्टर लक्षात ठेवायचं. Then आहे मंगेश पाडगावकर भाषा संवर्धन पुरस्कार. डॉक्टर कौतिकराव ठाले पाटील यांना हा मंगेश पाडगावकर भाषा संवर्धन पुरस्कार दिलेला आहे. श्री प भागवत पुरस्कार. आता भागवत पुरस्कार जो महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळाद्वारे दिला जातो तो प्रकाशनांसाठी दिला जातो. कशासाठी दिला जातो? प्रकाशनांसाठी. तर दोन हजार तेवीसचा भागवत पुरस्कार हा मनोविकास प्रकाशन पुणे यांना भेटलेला आहे. नेक्स्ट आहे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार. ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार हा महाराष्ट्र शासनाद्वारे दिला जातो. दे आता दोन हजार तेवीसचा पुरस्कार आहे दोन हजार चोवीस मध्ये घोषित झालेला आहे. यामध्ये दहा लाख रुपये मानपत्र व मानचिन्ह दिलं जाते. दोन हजार तेवीसचे ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार विजेते ठरलेले आहेत हरिभक्त पारायण संजय महाराज पाचपोर. संत साहित्यासंदर्भात लेखन व किंवा संतांना अभिप्रेत असलेले मानवतावादी कार्य करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. सिम्पली काय समजायचं तर संतांना हा काय दिला जातो? पुरस्कार दिला जातो. तर दोन हजार तेवीसचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार संजय महाराज पाचपोर यांना देण्यात आला. नेक्स्ट आहे कुपु कुरपेन्नू पुरस्कार.
हा कुरपेन्नू पुरस्कार याचे स्वरूप काय आहे तर पाच लाख रुपये, रौप्य पदक व सन्मान पत्र. दोन हजार तेवीसचे कुपेन्नू पुरस्काराचे विजेते ठरलेले आहेत शिरेंदेदू मुखोपाध्याय. आता हा बंगाली भाषेसाठी पुरस्कार दिला जातो. कोणते लेखक आहेत तर बंगाली लेखक आहेत. आणि कुपेन्नू पुरस्कार सुद्धा कोणत्या भाषेसाठी दिला जातो तर बंगाली भाषेसाठी दिला जातो. दोन हजार तेवीसचा कुरपेन्नू पुरस्कार कोणाला भेटला तर शिरेंदेदू मुखोपाध्याय. नेक्स्ट आहे दाहन पुरस्कार. दाहन पुरस्काराची सुरुवात झालेली आहे दोन हजार तेरा साली. याचे स्वरूप आहे दहा हजार कॅनेडियन डॉलर. आता दाहन पुरस्कार हा पंजाबी भाषेसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर दिला जाणारा सर्वात महत्त्वाचा पुरस्कार आहे. दोन हजार तेवीसचे दाहन पुरस्कार विजेत्या ठरलेले आहेत दीप्ती बबुटा. तर दीप्ती बबुटाचे कोणत्या पुस्तकाला हा पुरस्कार भेटलेला आहे तर भूख एहो सह सेहलेंदी हे या पुरस्कारा पुरस्कारासाठी हा दाहन पुरस्कार मिळालेला आहे. Then आता या पहिल्या अशा पंजाबी लेखक आहेत आणि ह्या पहिल्या महिला आहेत की ज्यांना काय भेटलेला आहे, दाहन पुरस्कार भेटलेला आहे. पंजाबी भाषेसाठी दिला जाणारा सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय साहित्य पुरस्कार. आता लक्षात ठेवायचं की दाहन पुरस्कार हा कॅनडा सरकारद्वारे देण्यात येतो. आता परीक्षेत काय दिलं जाईल की हा भारत सरकारद्वारे पंजाबी भाषेसाठी दिला जातो, तर हे वाक्य चुकीचं असेल. दाहन पुरस्कार हा कॅनडा सरकारद्वारे दिला जातो. दोन हजार तेवीस साली याचे विजेते कोण आहेत तर दीप्ती बबुटा. नेक्स्ट आहे साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार. आता अनुवाद म्हणजे काय असेल तर ट्रान्सलेशनसाठी हा पुरस्कार दिला जाईल. कोणत्या संस्थेद्वारे दिला जातो तर भारत सरकारद्वारे दिला जातो, कारण साहित्य अकादमी कोणाची संस्था आहे, भारत सरकारची. एकूण चोवीस भाषेसाठी हा पुरस्कार दिला जातो. यामध्ये काय काय भेटते तर पन्नास हजार रुपये व ताम्रपट. दोन हजार तेवीसचा मराठीसाठीचा अनुवाद पुरस्कार साहित्य अकादमीचा हा अभय सदावर्ते यांना भेटलेला आहे. दोन हजार तेवीसचा साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार मराठीसाठी अभय सदावर्ते यांना मिळाला. तर शिवतनू पिल्लई यांचं एक पुस्तक आहे सक्सेस मंत्रा ऑफ ब्रह्मोस, याचे अनुवाद याचा अनुवाद याचे ट्रान्सलेशन अभय सदावर्ते यांनी कशामध्ये केलेलं आहे तर ब्रह्मोस एक अज्ञात संशोधन यात्रेची शोध यशोगाथा. तर साहित्य अकादमी दोन हजार तेवीसचा मराठी अनुवाद पुरस्कार कोणाला भेटलेला आहे तर अभय सदावर्ते.
नेक्स्ट आहे बाल साहित्य पुरस्कार. बाल साहित्य पुरस्काराची सुरुवात झालेली आहे दोन हजार दहा साली. यामध्ये सुद्धा पन्नास हजार रुपये व ताम्रपट दिला जातो. दोन हजार चोवीस चे विजेते ठरलेले आहेत बाल साहित्य पुरस्काराचे भारत ससाने. भारत ससाने यांच्या समशेर व भूतबंगला या कादंबरीसाठी हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. दोन हजार तेवीसचा बाल साहित्य पुरस्कार विजेते ठरलेले आहेत एकनाथ आव्हाड, छंद घेई आनंद या काव्यसंग्रहासाठी. आता फक्त लक्षात एवढंच ठेवा की भारत ससाने यांच्या शमशेर व भूत बंगला या कादंबरीसाठी हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट आहे युवा साहित्य पुरस्कार. युवा साहित्य पुरस्काराची सुरुवात झालेली आहे दोन हजार अकरा साली. स्वरूप काय आहे तर पन्नास हजार रुपये व ताम्रपट. दोन हजार चोवीसच्या युवा साहित्य पुरस्काराचे विजेते ठरलेले आहेत देविदास सौदागर. कोणती कादंबरी तर उसवन ही कादंबरी. आता उसवन कादंबरीमध्ये कोणाचे वर्णन केलेले आहे तर टेलरिंगचे काम करणाऱ्या एका तरुणाची जीवनगाथा मांडलेली आहे. दोन हजार तेवीस साली युवा साहित्य पुरस्कार हा विशाखा विश्वनाथन यांना भेटला होता, स्वतःला स्वतःविरुद्ध उभे करताना या काव्यसंग्रहासाठी. तर लक्षात फक्त एवढंच ठेवायचं आहे की दोन हजार चोवीसचा युवा साहित्य पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? देविदास सौदागर यांच्या उसवन कादंबरीसाठी. दे आता नेक्स्ट टॉपिक पाहू, संरक्षण घडामोडी दोन हजार चोवीस. I N S Arighaat पाणबुडी आता काय करण्यात आलेली आहे तर नौदलात दाखल करण्यात आलेली आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये I N S Arighaat पाणबुडी नौदलात दाखल. आता नौदलामध्ये दाखल कोण करून घेतलेला आहे तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या हस्ते ही दाखल झालेली आहे. ही अण्वस्त्रवाहू पाणबुडी आहे. अण्वस्त्रवाहू म्हणजे काय तर न्यूक्लिअर कॅपेबल, न्यूक्लिअर बॉम्ब घेऊन जाण्यास सक्षम असलेली पाणबुडी आहे. आणि याची खासियत एक काय आहे तर भारताकडे केवळ आतापर्यंत दोन अणुऊर्जेवर न्यूक्लिअर पॉवर, न्यूक्लिअर पॉवर्ड म्हणजे हिचं इंधन सुद्धा कोणतं असणार आहे तर अणुऊर्जा. आण्विक बॉम्ब घेऊन सुद्धा जाऊ शकते आणि अणुऊर्जेवर चालू सुद्धा शकते. तर भारताकडे अणुऊर्जेवर चालणारे केवळ दोन पाणबुडे आहेत. त्या दोन पाणबुड्यांचे नाव आपल्याला लक्षात ठेवायचे. I N S Arihant ही भारताची पहिली अणुऊर्जेवर चालणारी पाणबुडी आहे. तर दुसरी आहे I N S Arighaat, जिचं की नुकतंच नौदलामध्ये पदार्पण झालेलं आहे. जहाज बांधणी केंद्र विशाखापट्टणम येथे ही काय करण्यात आलेली आहे तर तयार करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे I N S Triput जहाज, तलवार वर्ग. आता तलवार म्हणजे काय तर I N S Talwar हे एक भारताचं जहाज आहे. तर त्याच बनावटीचे असल्यामुळे त्यांना काय म्हटलं जाते? तलवार वर्गातील. I N S Triput जहाज कोणत्या वर्गातील आहे? तर तलवार वर्गातील. कशा प्रकारचे आहे? तर स्वदेशी बनावटीचे जहाज आहे. गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे याची काय करण्यात आली? बांधणी करण्यात आली. लढाऊ ऑपरेशनसाठी हे जहाज काय करण्यात आलेले आहे? डिझाईन करण्यात आलेले आहे. तर फ्रिगेट म्हणजे काय असते? फायर अँड फॉरगेट, मिसाईल वगैरे प्रक्षेपित करणारे हे काय आहे? जहाज आहे. नेक्स्ट आहे I N S Malpe आणि I N S Mulki. आता I N S Malpe आणि I N S Mulki पाणबुडी विरोधी युद्ध शालो वॉटर क्राफ्ट प्रकल्पातील चौथे व पाचवे जहाज. जिथं उथळ पाणी आहे त्या उथळ पाण्यामध्ये पाणबुड्यांच्या विरुद्ध काम करण्यासाठी यांचा वापर होतो. हे पूर्ण देशी बनावटीचे जहाज आहे. I N S Malpe व I N S Mulki यांची निर्मिती कोणत्या कंपनीने केलेली आहे? तर कोचिन शिपयार्ड केरळ द्वारे यांची काय करण्यात आली? निर्मिती करण्यात आली. नेक्स्ट आहे समुद्र प्रताप जहाज अनावरण. भारतातील पहिले स्वदेशी बनावटीचे प्रदूषण नियंत्रित करणारे हे जहाज आहे. याची निर्मिती कोण केलेली आहे? तर गोवा शिपयार्ड लिमिटेडद्वारे. आता युद्धविरोधी जहाज नसून हे प्रदूषण दूर करणारे जहाज आहे. आता नेव्हीसाठी न तयार करता कोस्ट गार्डसाठी, भारतीय तटरक्षक दलासाठी याला काय करण्यात आलेले आहे? बनवण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे झोरावर रणगाडा. झोरावर रणगाडा हा स्वदेशी बनावटीचा रणगाडा आहे. आता याची निर्मिती भारताची प्रीमियर रिसर्च इन्स्टिट्यूट संरक्षण क्षेत्रातली कोणती आहे? तर D R D O, Defence Research and Development Organisation आणि Larsen and Toubro L and T या कंपनीद्वारे संयुक्तरित्या हा रणगाडा बनवण्यात आलेला आहे. तर हिमालयासारख्या उंच ठिकाणी, हाय अल्टिट्यूड म्हणजे काय असेल? जर समुद्र सपाटीपासूनची उंच जागा, त्यासाठी हे काय आहे? तर तेथील युद्धासाठी, उंचीवरील युद्धासाठी सक्षम आहे, हाय अल्टिट्यूड वॉरफेअर. नेक्स्ट आहे I N S Sandhayak. आता I N S Sandhayak नौदलामध्ये दाखल झालेला आहे. जेव्हा आपण जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीसचे करंट घेऊ तेव्हा तुम्हाला एक दुसरे सर्वेक्षण जहाज सुद्धा तिथे भेटणार आहे. I N S Sandhayak नौदलात दाखल. भारतातील सर्वात मोठे संरक्षण जहाज आहे. ऑब्झर्वेशन म्हणजे रडार वगैरे याच्यावर सर्वात जास्त असतील आणि इतर शत्रू जहाजांची ही माहिती आपल्याला मिळवून देईल. यामध्ये स्वदेशी सामग्रीचा मोठ्या प्रमाणात वापर झालेला आहे. Garden Reach Ship Builders and Engineers कोलकाताद्वारे याची काय करण्यात आलेली आहे? निर्मिती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट, I N S Jatayu नौदल तळ. I N S Jatayu नौदल तळ लक्षद्वीप येथील मिनिकॉय बेटावर हा नौदल तळ आता काय करण्यात येणार? उभारण्यात येणार. लक्षद्वीप बेटावरील हा कितव्या क्रमांकाचा नौदल तळ आहे? तर दुसरा नौदल तळ आहे. तुम्हाला वाक्य दिलं जाईल की I N S Jatayu नौदल तळ जो की नुकताच स्थापन करण्यात आलेला आहे लक्षद्वीप येथे, तो पहिल्या क्रमांकाचा लक्षद्वीप बेटांवरील नौदल तळ असेल. तर ते वाक्य संपूर्णपणे काय असणार आहे? चूक. कारण I N S Jatayu नौदल तळ हा दुसरा नौदल तळ आहे. नेक्स्ट आहे नौसेना दिन. नौसेना दिन हा चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी साजरा करण्यात आला. दिन ठिकाण कोणते आहे? तर तारकर्ली बीच, मालवण. आता I N S Talwar sorry H M S Talwar त्या काळची, तर तुम्ही मुंबईचा नाविक संप इतिहासामध्ये वाचला असाल, त्या दिवसाचीच स्मृती म्हणून हा नौसेना दिन काय करण्यात येतो? साजरा करण्यात येतो. कधी साजरा करण्यात येतो? तर चार डिसेंबर रोजी. आता हा चार डिसेंबर दोन हजार तेवीस चा नौसेना दिन छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यास साडेतीनशे वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मालवण सिंधुदुर्ग येथे काय करण्यात आला? साजरा करण्यात आला. तर तीनशे पन्नासाव्या वर्ष कोणत्या घटनेस पूर्ण झालेले आहेत? तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यास. त्यामुळे महाराष्ट्रात यावर्षी हा दिवस साजरा करण्यात आला. नेक्स्ट आहेत क्षेपणास्त्र. तर क्षेपणास्त्र कोणकोणते? तर क्षेपणास्त्र म्हणजे कोण असेल तर मिसाईल्स असतील. आता याच्यामध्ये एकच प्रश्न येतो, भारताची असेल तर तिची मारक क्षमता आणि तिला कोण निर्माण केलेलं आहे, कोणत्या प्रकारची आहे, विदेशातली असेल तर कोणत्या देशाने निर्माण केलेली आहे, एवढंच विचारलं जाईल. नेक्स्ट आहे अग्नी पाच क्षेपणास्त्र, अग्नी फाय मिसाईल. आता ही अग्नी फाय मिसाईल, फाय म्हणजे काय तर फाईव्ह थाउजंड किलोमीटर रेंज असणारी ही मिसाईल आहे. Intercontinental ballistic missile. Intercontinental म्हणजे काय? एका खंडामधून म्हणजे युरोपमधून आशिया खंडामध्ये मारक क्षमता असणारी ही काय आहे? Ballistic missile. एका खंडातून दुसऱ्या खंडामध्ये भेदण्यास सक्षम असणारी मिसाईल, पाच हजार किलोमीटर पेक्षा जास्त रेंज. आता अग्नी क्षेपणास्त्राचा विकास घेत होत गेलेला आहे. अग्नी फर्स्ट जे होतं त्याची सातशे किलोमीटर रेंज होती, अग्नी दोन जे होतं त्याची दोन हजार किलोमीटर, अग्नी तीनची साडेतीन आणि अग्नी पाचची किती आहे? पंधराशे सॉरी पाच हजार किलोमीटर ही याची काय असणार आहे मारक क्षमता, रेंज. नेक्स्ट आहे आकाश क्षेपणास्त्र. एकाच वेळी चार लक्ष्यांना भेदण्यात एकाच वेळी चार लक्ष्यांना भेदण्यात हे काय ठरले? यशस्वी ठरले. सरफेस टू एअर मिसाईल म्हणजे जमिनीवरून हवेत मारा करण्यास सक्षम असलेली मिसाईल आहे. याची रेंज किती आहे? तर पंचवीस किलोमीटर याची रेंज आहे. नेक्स्ट आहे अस्त्र क्षेपणास्त्र. आता लक्षात ठेवा की आकाश क्षेपणास्त्र ऑपरेशन सिंदूर दरम्यान सुद्धा वापरण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे आकाश क्षेपणास्त्र ही एअर टू एअर सॉरी अस्त्र क्षेपणास्त्र. अस्त्र क्षेपणास्त्र जे आहे ही एअर टू एअर मिसाईल आहे, म्हणजे फायटर जेटवरून हवेतून हवेत मारा करण्यास सक्षम असलेली मिसाईल आहे. कोणत्या कंपनीद्वारे निर्माण करण्यात आली? तर भारत डायनॅमिक्स लिमिटेडद्वारे अस्त्र क्षेपणास्त्राची निर्मिती करण्यात आली. आता समर क्षेपणास्त्र प्रणाली, आता ही एअर डिफेन्स प्रणाली आहे, हवाई संरक्षण प्रणाली. हवाई संरक्षण म्हणजे काय? तर समजा एखादी मिसाईल पाकिस्तान किंवा चायनाकडून येत असेल तर त्या मिसाईलला रोखण्यासाठी वापरण्यात येणारी प्रणाली. आता समरचं लॉंग फॉर्म इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी, surface to air missile for assured retaliation. आता कोणत्या प्रकारचे आहे? तर सरफेस टू एअर, जमिनीवरून हवेत मारा करणारी. आता नेक्स्ट आहेत विदेशी क्षेपणास्त्र. यार्स क्षेपणास्त्र हे रशियाचे आहे. कोणत्या प्रकारचे आहे? तर I C B M. I C B M म्हणजे काय? Intercontinental ballistic missile. Next क्षेपणास्त्र आहे फतेह क्षेपणास्त्र. फतेह क्षेपणास्त्र आहे पाकिस्तानचे. नेक्स्ट आहे अरमान क्षेपणास्त्र. अरमान क्षेपणास्त्र कोणत्या देशाचे आहे? तर इराणचे आहे. Dragon fire dragon four eighty क्षेपणास्त्र हे कोणाचे आहे? तर चीन या देशाचे आहे. स्टँडर्ड मिसाईल सिक्स ही अमेरिकेची मिसाईल आहे. हरीम टू बॅलिस्टिक मिसाईल ही कोणाची आहे? तर युक्रेन देशाची आहे. यार्स क्षेपणास्त्र रशिया, फतेह क्षेपणास्त्र पाकिस्तान, अरमान क्षेपणास्त्र इराण, फायर ड्रॅगन क्षेपणास्त्र चीन, standard missile America, Harim two ballistic missile Ukraine. Next आहे मिशन दिव्यास्त्र. मिशन दिव्यास्त्र हे कोण विकसित केलेले आहे? तर डी आर डी ओने हे तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे. आता मिशन दिव्यास्त्रामध्ये एक विशिष्ट तंत्रज्ञान विकसित केले गेले, त्या तंत्रज्ञानाचं नाव लक्षात ठेवायचं M I R V, multiple independently targetable reentry vehicle, म्हणजे एकाच वेळी अनेक लक्ष्यास भेदण्यास सक्षम असलेले.
डॉक्टर कलाम बेट ओडिसा येथे काय करण्यात आली? याची चाचणी करण्यात आली. नेक्स्ट, संरक्षण क्षेत्रातील काही वन लाईनर घडामोडी. अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस कानपूर या ठिकाणी दक्षिण आशियातील सर्वात मोठा दारुगोळा व क्षेपणास्त्र संकुल उभारले. आता अदानी डिफेन्स यांनी त्यांच्या सगळ्या कंपन्या जे की डिफेन्स रिलेटेड आहेत त्या कुठं उभारलेल्या आहेत? तर कानपूर या ठिकाणी. दृष्टी नेक्स्ट सॉरी नेक्स्ट आहे दृष्टी टेन स्टार लायनर ड्रोन. हे कोणत्या कंपनीने बनवलेले आहे? तर दृष्टी दहा स्टार लायनर ड्रोन कोण बनवले? अदानी डिफेन्स अँड एरोस्पेस द्वारे निर्मित. नेक्स्ट पहा, भारतीय लष्कराने दोन हजार चोवीस हे वर्ष काय म्हणून जाहीर केले होते? तर तंत्रज्ञान अवशोषण वर्ष, इयर ऑफ टेक्नॉलॉजी ॲब्झॉर्प्शन. खूप इम्पॉर्टंट आहे एक्झामसाठी. तर भारतीय लष्कराने दोन हजार चोवीस हे तंत्रज्ञान अवशोषण वर्ष म्हणून जाहीर केले. नेक्स्ट आहे मथुरा उत्तर प्रदेश येथे भारतातील सर्व मुलींच्या सैनिकी शाळेचे उद्घाटन. तर सर्वपणे सगळीच फक्त मुलींसाठी पहिली सैनिकी शाळा कुठं उभारण्यात आली? तर उत्तर प्रदेशमधील मथुरा येथे. नेक्स्ट आहे डीआरडीओ. डीआरडीओ द्वारे निर्मित उपक्रम असॉल्ट रायफल. ठीक आहे, आता ही असॉल्ट रायफल जी आहे ही असॉल्ट रायफल संपूर्ण स्वदेशी बनावटीची पहिली रायफल आहे. ठीक आहे, then आता नेक्स्ट पार्टमध्ये आपण राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार चोवीस हा टॉपिक घेणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.